सुनबाईने स्वतःच्याच सासूला खोटे बोलून दुधामध्ये गुंगीचे औषध देऊन घराची सर्व कागदपत्रे स्वतःच्या नावावर करून घेतली होती. हे सर्व जेव्हा सासूबाईंना समजले तेव्हा त्यांनी काय केले असेल हे सर्व आपण खालील कथेमध्ये पाहूयात. स्वाती घरात आलेल्या पाहुण्यांना पाहून आपल्या सासू यशोदाताईंसाठी नाश्त्याचे ताट सजवून घेऊन आली. पण यशोदाताईंना सुनेची ही खोटारडेपणाची चतुराई लगेच समजली आणि त्यांचा स्वाभिमान जागा झाला. त्यांनी त्या नाश्त्याला हातही लावला नाही आणि नाश्त्याचे ताट मागे सारत त्या कठोरपणे म्हणाल्या, सुनबाई, मी म्हटलं ना की मला भूक नाहीये, तुला समजत नाही का? मी काहीच खाणार नाही. मलाही तुझी सगळी नाटकी लक्षात येत आहे. यशोदाताई खूप रागाने बोलल्या, पण तरीही स्वाती त्यांच्या रागाला दुर्लक्ष करत खोट्या काळजीच्या सुरात म्हणाली, आई, तुम्ही जर नाश्ता केला नाही तर मीही काही खाणार नाही. हे ऐकताच यशोदाताई खूप चिडल्या. अगं सुनबाई, आता पुरे झाला हा खोटारडेपणा आणि दिखावा. सगळ्याच गोष्टीला एक सीमा असते. यशोदाताईंना चांगलंच कळून चुकलं होतं की सुनबाई आपली आत्ते सासू म्हणजेच यशोदाताईंच्या नवऱ्याच्या मोठ्या बहिणीला दाखवण्यासाठी हे सर्व गोड बोलत आहे. अन्यथा रोज तर तिच्या आवाजात टोचणारे काटेच असतात. इकडे स्वाती मनात विचार करत होती, फक्त दोन दिवस कसेबसे निघून जावेत, मग आत्या आणि मामांजी निघून जातील, त्यानंतर या म्हातारीची इतकी सेवा कोण करणार आहे? यशोदाताई ही आत्ता सुनेच्या मनातले विचार आणि तिची पुढची योजना पूर्णपणे समजून चुकली होती. ती अजून काही बोलणार इतक्यात त्यांचा नातू सोनू धावत आला आणि यशोदाताईंच्या गळ्यात बिलगला. आपल्या लाडक्या सोनूचा प्रेमळ स्पर्श मिळताच यशोदाताईंचे हृदय वितळलं. सोनूने त्यांच्या गालावरून हात फिरवत गोंडसपणे म्हणाला, आजी, तू लवकर खाऊन घे ना, मग तुला मला गोष्ट सांगायची आहे आणि माझ्यासोबत खेळायचं सुद्धा आहे. जर तुम्ही नाश्ता नाही केला तर मीही काही खाणार नाही. तेव्हाच बाजूला बसलेल्या यशोदाताईंच्या नणंद म्हणजेच राधाताई म्हणाल्या, अगं वहिनी, नको हट्ट करूस, नाश्ता करून घे लवकर. यशोदाताईंना अखेर मान्य करावं लागलं, कारण राधाताईंसमोर त्यांना तमाशा दाखवायचा नव्हता. कारण राधाताई एकट्याच होत्या ज्या नेहमी त्यांचा पाठिंबा देत असत. नाहीतर उरलेल्या सगळ्या नातेवाईकांना मुलगा आणि सुनबाईंनी महागडे गिफ्ट्स व पैसे देऊन आपल्या बाजूने वळवले होते. यशोदाताई राधाताईंना म्हणाल्या, वहिनी, तुम्ही पण या, आपण सोबत नाश्ता करूया. त्यांच्या आग्रहाखातर नणंदबाई त्यांच्याजवळ बसल्या आणि दोघी नाश्ता करू लागल्या. इकडे स्वाती खूप खुश होती, कारण किमान आत्यांसमोर तिची छाप चांगली राहिली होती आणि सासूबाईही काही बोलू शकल्या नाहीत. नाश्ता करताना राधाताई म्हणाल्या, खरं सांगू वहिनी, तुझ्या सुनबाईत दुसरे काही गुण असोत किंवा नसोत, पण एक गोष्ट नक्की आहे, ती आता खूप छान स्वयंपाक करू लागली आहे. हो ना, आणि लोकांना मूर्ख बनवण्यातसुद्धा ती हुशारच आहे.
यशोदाताईंच्या आवाजात नकळत एक वेदना आली, जी राधाताईंनी अगदी स्पष्ट ओळखली. पण त्यांनी मुद्दाम दुर्लक्ष करत जेवणाची स्तुती करायला सुरुवात केली, कारण त्यांना आता पुन्हा पुन्हा एकदा सासू सुनेमध्ये वाद होऊ द्यायचा नव्हता. राधाताई खूप प्रेमाने आपल्या वहिनीला स्वतःच्या हाताने एक घास भरवत म्हणाल्या, खरंच वहिनी, काश माझा भाऊ आज हयात असता तर आपल्या कुटुंबाला पाहून त्यांना किती आनंद झाला असता. आपल्या नातवंडांना पाहूनही त्याला खूप आनंद झाला असता. तेव्हा यशोदाताईंनी दुःखी मनाने उत्तर दिलं, बरं झालं ताई की ते या जगात नाहीत आता. जर ते असते तर माझ्यासारखे तेही रडत बसले असते आणि आपल्याच माणसांकडून फसवले गेल्यामुळे आतमधून पूर्णपणे तुटून गेले असते. आज यशोदाताईंच्या मनातील कडवटपणा काही केल्यास संपत नव्हता. गेल्या दोन वर्षात त्यांनी खूप काही सहन केलं होतं, जे त्यांच्या नवऱ्याच्या हयातीत त्यांनी कधीही सहन केलं नसतं. एक दिवस यशोदाताईंची सून रात्री त्यांच्याजवळ दुधाने भरलेला ग्लास घेऊन आली आणि म्हणाली, आई, तुम्ही हा संपूर्ण ग्लास पिऊन टाका. तुमचे शरीर खूप कमजोर झाले आहे आणि कॅल्शियम पण राहिलेले नाही, म्हणून डॉक्टरांनी तुम्हाला दूध द्यायला सांगितले आहे. हे बघून यशोदाताई आश्चर्यचकित झाल्या की आज सुनबाईला माझी एवढी काळजी का वाटते. त्यांच्या मनात शंका आली म्हणून त्यांनी दूध प्यायला नकार दिला. परंतु सुनबाईने खूपच जबरदस्ती केली आणि त्यांना दूध प्यायला लावले. दूध पिल्यानंतर लगेचच यशोदाताईंना थोडी थोडी गुंगी यायला सुरुवात झाली. लगेच सुनबाईने त्यांच्या हातात काही कागदपत्रे दिली आणि म्हणाली, आई, तुमच्या नावाने देवाला देणगी द्यायची आहे म्हणून यावर सही करा. यशोदाताई गुंगीमध्ये होत्या. त्यांनी लगेच सही केली आणि सुनबाई तिच्या प्लॅनमध्ये यशस्वी झाली. तिने सासूबाईंना गुंगीचे औषध देऊन घराच्या कागदपत्रांवर सही करून घर स्वतःच्या नावावर करून घेतले होते. मी हे सर्व जेव्हा हे सर्व जेव्हा होत होतं तेव्हा यशोदाताईंच्या मोबाईलचा कॅमेरा ऑन होता आणि त्यामध्ये सर्व काही रेकॉर्ड झालं होतं. हे सर्व आज यशोदाताईंना आठवलं आणि त्यांना खूप रडू आलं होतं. त्यांना हे सगळं राधाताईंना सांगायचं होतं. राधाताईंनी त्यांच्या मनातील गोष्ट ओळखली होती. त्यामुळे राधाताई हळू आवाजात म्हणाल्या, काही नाही वहिनी, अशा गोंधळून जाऊ नका. आधी नीट नाश्ता करून घेऊया. रात्री आपण दोघी नणंद भावजया मस्त गप्पा मारूया. यशोदाताई आणि राधाताई यांच्या नात्यात खूप आपुलकी होती. जेव्हा यशोदाताई नव्या नवरी म्हणून घरात आल्या होत्या तेव्हा सर्वात आधी त्यांचं राधाताईसोबत घट्ट नातं झालं होतं आणि ते नातं आज तागायत तसंच टिकून होतं. राधाताई यशोदाताईंचे मन वळवण्यासाठी त्यांच्या जुन्या आठवणी सांगत होत्या आणि हसवत होत्या.
पण यशोदा यशोदाताईंच्या मनात काहीतरी होतं जे उफाळून बाहेर यायचं होतं. त्यांना राहवलं नाही आणि म्हणाल्या, बस ताई, फक्त तुम्हीच एकट्या आहात ज्या खरंच माझ्या सुखासाठी विचार करता. इथले बाकी सगळे लोक फक्त एवढंच पाहतात की ही म्हातारी कधी मरते आणि सगळी मालमत्ता आपल्याकडे कधी येते. बस करा ना वहिनी, हे सगळे विसरून जा. काही छान गोष्टी करूया. अनुभवी आणि समजूतदार राधाताईंनी स्वातीचा चेहरा बदलताना पाहिला होता, म्हणून त्या लगेच विषय बदलण्याचा प्रयत्न करू लागल्या. त्यांनी वरून खूप प्रेमाने स्वातीला म्हटलं, जा गं सुनबाई, दोन कप चहा घेऊन ये. तुझ्या हातचा चहा पिण्याची इच्छा झाली आहे. पण त्या क्षणी स्वातीला त्यांच्या बोलण्याकडे लक्ष ठेवायचं होतं, म्हणून तिला तिथून उठावंसं वाटत नव्हतं. पण आता राधा आत्यांनी थेट सांगितलं होतं, त्यामुळे तिला उठावंच लागलं आणि तिला राधा आत्यांच्या नजरेत चांगली सून म्हणून सिद्धही व्हायचं होतं. मन मारून ती चहा बनवायला गेली. इकडे राधा आत्यांच्या मनात काही विचार सुरू होते जे त्यांना त्यांच्या वहिनीला विचारायचं होतं. पण अजूनही बैठक खोलीत सोहम आणि मामंजी बसले होते, त्यामुळे तो योग्य क्षण नव्हता म्हणून त्यांनी सध्या थोड्या औपचारिक गप्पा सुरू केल्या. पण तेवढ्यात यशोदाताई म्हणाल्या, ताई, हल्ली ना अगदी लहान सहान गोष्टीवरून रडू येतं. काय होतं मला काही समजत नाहीये. कशातच आनंद वाटत नाही. एक हा सोनूच आहे, त्यालाच बघून जगते. पण सून तर त्यालाही माझ्याजवळ येऊ देत नाही, तर सगळा वेळ तिने तिनेच त्याला चिटकून ठेवलाय. जणू मी काही राक्षस आहे आणि माझ्या नातवाला खाऊन टाकणार. हे सगळं सांगताना यशोदाताईंना आश्चर्य वाटलं की राधाताईंवर याचा काही राधाताईंनी यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. त्यांना काही धक्का बसला नाही की सून त्यांच्याशी असं वागते आणि नातवापासून दूर ठेवते. पण राधाताई खूप समजूतदार आणि व्यवहारशील होत्या. संयुक्त कुटुंबात त्यांनी अनेक प्रकारचं नाटक पाहिलं होतं, म्हणून त्या अजून काही बोलू बोलून ही गोष्ट वाढवू इच्छित नव्हत्या. राधाताई त्या काळात शिकलेल्या बायकांपैकी एक होत्या. त्यांच्या गावात त्या सर्वात आधी ग्रॅज्युएट झालेल्या महिला होत्या. त्यामुळे गावात त्यांचा आदर होताच, पण आता घरातसुद्धा त्यांचं वजन होतं. अगदी सोहमसुद्धा त्यांना घाबरत असे आणि सोहमला बघून स्वातीसुद्धा आता त्यांच्यापासून जरा सावध राहू लागली होती. त्यांच्यासमोर स्वतःची चांगली छाप पाडायला ती नेहमी प्रयत्न करत असे. पण सोहम आणि स्वाती कितीही चांगलं वागण्याचा प्रयत्न करत असले तरी राधाताईंना त्यांच्या वहिनीच्या चेहऱ्या चेहऱ्यावरच्या रेषा आणि डोळ्यामधलं चित्र पाहून लक्षात आलं होतं की हे दोघं काय खेळ खेळत आहे. पण त्या काही बोलत नव्हत्या. फक्त परिस्थिती बिघडू नये म्हणून सतत वातावरण हलकं ठेवायचा प्रयत्न करत होत्या.
त्यांच्या वहिनी यशोदाताईंचा मूड चांगला राहावा म्हणून त्या मधून मधून त्यांना हसवत होत्या. त्यांना माहीत होतं की त्या स्वतः तर परत नवऱ्याजवळ आपल्या घरी निघून जातील, पण वहिनीला इथेच राहावं लागणार होतं मुलगा आणि सुनबाईसोबत. त्यामुळे त्या जास्तीत जास्त प्रयत्न करत होत्या की सासू आणि सून यांच्यात जास्त कडवटपणा येऊ नये. रात्री झोपताना राधाताईंनी आपल्या वहिनीला विचारलं, वहिनी तुझ्या बांगड्या कुठे आहेत गं? इतकं ऐकताच यशोदाताईंच्या डोळ्यातून पाणी आलं. काय झालं वहिनी, तुम्ही रडत का आहात? काय सांगू ताई त्या बांगड्यांची गोष्ट. ही एक मोठी वेदना आहे. ठीक आहे वहिनी, सांगायचं नसेल तर नका सांगू, पण रडू नका. तुला असं पाहून मला वाईट वाटतं. अहो ताई, माझं हृदय तर त्याच दिवशी तुटलं होतं जेव्हा माझ्या मुलाने जबरदस्तीने माझ्या बांगड्या काढून घेतल्या होत्या. हे तुम्ही काय सांगताय वहिनी? सोहम असं कसं करू शकतो? आणखी काही विचारू नका ताई. ही सुनबाई जी तुम्हाला खूप साधी वाटते ना, ती फारच हुशार आणि स्वार्थी आहे. तिच्या भावाचा साखरपुडा होता त्यावेळी आपल्या माहेरी तिला दाखवायचं होतं की तिचे सासर किती श्रीमंत आहे. म्हणून हट्टाने मला माझ्या पूर्वजांनी दिलेले दागिने मागून घेतले आणि म्हणाली की लग्न झाल्यावर परत देईल. पण आज आठ महिने झाले लग्नाला. राधाताई मध्येच बोलल्या, म्हणजे तिने दागिने परत दिलेच नाही? अगं त्यानंतर तर एक अशी गोष्ट झाली जी सांगायची सुद्धा इच्छा होत नाही. ती म्हणते की दागिने चोरीला गेले आणि मला अजूनही विश्वास बसत नाही की हे खरंच घडलंय. म्हणजे काय वहिनी, चोरी? कुठे ठेवले होते दागिने? असं तर नाही ना की सगळे दागिने हडप करून मग चोरीचं खोटं कारण दिलं? हे सगळं खूप काळजीपूर्वक रचलेलं होतं. इतकंच काय, सोहमने तर माझ्या बँक खात्यातसुद्धा बदल करून घेतला. नॉमिनीच्या जागी स्वतःचं नाव घातलं आणि माझ्यासोबत जॉईंट खाते करून घेतले. यशोदाताईंचा गळा भरून आला. राधाताई उठून त्यांच्याजवळ गेल्या आणि त्यांना मिठी मारून म्हणाल्या, वहिनी आता पुरे झालं. तुम्ही रडायचं नाही. उलट आता मजबूत व्हा आणि या दोघांना त्यांच्या या कृत्यासाठी पश्चाताप करावा लागेल असं काहीतरी करा. यशोदाताई डोळे पुसत म्हणाल्या, काय सांगू ताई, मुलगा घरी येण्याआधी सुनबाई मला एक पोळी खाऊ घालते आणि म्हणते की आता झोपा, आणि स्वतः मात्र नवऱ्यासोबत झणझणीत जेवण बनवून खाते. जेव्हा सोहम विचारतो की आई जेवली का, तेव्हा ती म्हणते हो, आईलाही हेच जेवण दिलं, ती आता झोपली आहे. मुलगा निवांत झोपतो आणि मी माझ्या खोलीत त्या जेवणाच्या वासावरच समाधान मानते. मी माझ्या खोलीत चादर घेऊन गुपचूप रडत राहते की आता माझ्यावर इतके वाईट दिवस आले की पोटभर जेवणसुद्धा नशिबात नाही. ताई, म्हातारपणात कोणीही कोणाला विचारत नाही. मी पूर्णपणे एकटी झाले आहे. म्हणूनच कधी कधी मला वाटतं की देवाने मला तुमच्या भावासोबत या जगातून नेले असते तर खूप चांगले झाले असते. त्यांच्या जाण्यानंतर हे जग खूप वाईट वाटतंय.
मी काय सांगू, आता सर्व काही बदलले आहे. मला वाटते की जेव्हा ते होते तेव्हा सर्व काही चांगले होते. आता ते नसताना असे दिसते की कोणालाही माझी गरज नाही. घरात सर्व काही तळलेले पदार्थ बनतात, पुरी आणि कचोरी बनल्या जातात, पण माझ्यासाठी फक्त कोरडी भाकरी आणि पाणीदार डाळच बनली जाते. तुम्हाला वाटत असेल ना की मी वेडसर झाले किंवा फारशी लोभी झाले, पण काय करावं ताई, या या वयात वाटतं की कधी स्वतःच्या आवडीने काही पदार्थ खावे, काही चविष्ट बनवावं किंवा बाहेरून काही मागवावं. पण सुनबाईच्या तिरक्या कटाक्षापासून भीती वाटते. तिने म्हणायला नको की ही म्हातारी एवढी लोभी झाली की बाहेरून मागवून खाणार. म्हणून मी ती जे काही देते ते गप्प खाऊन टाकते. असं म्हणत यशोदाताई राधाताईंकडे पाहू लागल्या. त्यावर राधाताई थोडा विरोध करत म्हणाल्या, वहिनी मग असं करा ना, तुमच्या खोलीत थोडं फरसाण, थोडं नाश्त्याचं सामान, फळं वगैरे ठेवा. काय एवढं सुनेचं ऐकायचं. यशोदाताईंनी पुन्हा डोळे भरले. आवाज गळ्यातच अडकला. त्या एक दीर्घ सुस्कारा टाकून म्हणाल्या, काय सांगू ताई. आपल्या घरातच इतकी उपेक्षा सहन करते की एखाद्या नोकरालाही माझ्याहून चांगलं जेवण मिळत असेल. हे ऐकून राधाताईंना राहवलं नाही. त्या म्हणाल्या, वहिनी तुम्ही हे सगळं सोहमला नाही सांगत? त्याला हे माहिती नाही का? आता ताई मी हे सगळं माझ्या मुलाला कसं सांगू हो? रविवार असो किंवा सुट्टीचा एखादा दिवस, ज्या दिवशी मुलगा घरी असतो तो दिवस माझ्यासाठी एखाद्या सणासारखा असतो. कारण त्या दिवशी तर सून मला तेच अन्न देते जे ती स्वतः खात असते. जेणेकरून तिच्या वागणुकीबद्दल कोणालाही काही समजायला नको. नाहीतर सूनबाई मला फक्त हेच नाहीतर सूनबाईला फक्त हेच हवं आहे की मी जास्त दिवस जगायला नको. ती फक्त एवढंच पाहते की मी लवकरात लवकर या जगातून निघून जावं. याच गोष्टींमुळे मी दिवसेंदिवस अशक्त होत चालले आहे. पण हे सगळं कुणाला सांगावं? लोक तर ऐकून हसतीलच, म्हणतील पहा बाईसाहेब म्हातारीला खाण्याची चिंता पडली म्हणून मग जे काही मिळतं ते कोरडं सुकं खाऊन फक्त पाणी पिऊन गप्प झोपते. आणि ताई, जर सूनच अशी आहे तेव्हा कदाचित माझ्या मुलालाही हेच हवं आहे की मी या जगातून निघून जावं असं वाटायला लागले आता. त्याने तर घर त्याच्या नावावर केलंच आहे. त्याच्या वडिलांनी घेतलेल्या L I C, F D सगळं काही त्याने आपल्या स्वतःच्या नावावर करून घेतलं आहे. आणि ताई, त्यांच्या जिवंतपणी त्यांनी मला अनेकदा सांगितलं होतं की तू माझ्या बँकेच्या व्यवहारांवर लक्ष ठेव, काही झालं तर तुला उपयोगी पडेल. पण तेव्हा मी त्यांच्या तोंडावर हात ठेवायचे आणि म्हणायचे, असं उलटसुलट बोलू नका. बघा मीच आधी जाईन. आणि मला तर आपल्या मुलावर पूर्ण विश्वास होता. मी मोठ्या अभिमानाने म्हणायचे, आपला मुलगा कधीही आपल्यावर अन्याय करणार नाही. पण काय माहीत होतं की माझ्या नशिबात हे लिहिलं आहे. आज मी इतकी मूर्ख ठरले आहे की जे काही मुलगा आणि सून सांगतात ते सगळं मान्य करावं लागतंय. कारण मला माहीतच नाही की त्यांनी किती पैसे कुठल्या बँकेत ठेवले आहेत. सून जे कोरडं सुकं खायला देते ते खाऊन दिवस ढकलावा लागतोय. राधाताई अजून काही ऐकायला इच्छुक होत्या, पण तेवढ्यात त्यांनी अंगणात कोणाच्या चालण्याचा आवाज ऐकला. त्यांना वाटलं कदाचित स्वाती किंवा सोहम दोघांपैकी कोणीतरी त्यांचं बोलणं ऐकत असावं. त्यामुळे त्यांनी मुद्दाम मोठ्या थोड्या मोठ्या आवाजात म्हटलं, आता खूप झाल्या गप्पा वहिनी, आता आपण उद्या बोलू. झोपायचा प्रयत्न करा. पण त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत यशोदाताई पुन्हा बोलू लागल्या, हो ताई, पण जर तुम्ही सुनेला फार कठोर काही बोललात तर तुम्ही गेल्यावर ती मला अजून त्रास देईल. काय आहे, मला तर त्यांच्यासोबतच राहावं लागणार आहे. जर फार जास्त बोललात तर उद्या ते दोघं माझ्यावर आणखी अत्याचार करतील. काही चिंता करू नका वहिनी, सगळं माझ्यावर सोडा. आपण उद्या यावर सविस्तर काही बोलू आणि दोघांनाही सांगावंच लागेल की ते चुकीचं करतायत. आता झोपायचा प्रयत्न करा, राधाताई म्हणाल्या. पण यशोदाताईंच्या डोळ्यात झोप कुठेही नव्हती. त्या फक्त हाच विचार करत होत्या की उद्या काय होणार. ताई जर काही फार काही बोलल्या तर समोरासमोरच भांडण होईल की काय हा विचार करत त्या राहिल्या आणि कधी झोप लागली त्यांना कळलंच नाही. यशोदाताई झोपल्यावर राधाताई फार काळजीपूर्वक उठल्या आणि हळूच आपल्या नवऱ्याच्या खोलीकडे गेल्या. आत जाऊन त्यांनी किशोररावांना हळूच हलवून उठवलं. किशोरराव घाबरतच उठले. काय झालं राधा, तू अजून झोपली नाहीस? ऐका, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे, राधाताई म्हणाल्या. आणि काही वेळात त्यांनी यशोदाताईंच्या मुलगा आणि सुनेच्या सगळ्या वागणुकीची माहिती किशोररावांना सांगितली. तेव्हा दोघांनी ठरवलं उद्या सकाळी काय करायचं आणि कसं करायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यानंतर किशोररावांनी सोहमला विचारलं, सोहम, आज तू गाडी घरी ठेवू शकतोस का? आज ऑफिसला खाजगी टॅक्सीने किंवा कॅबने गेलास तर बरं होईल. आज मी आणि तुझी आत्या बाजारात जाऊ आणि वहिनींसाठी वहिनींना थोडं फिरून आणू. हे ऐकताच सोहमसाठी जणू काही एखादा स्फोटच झाला. स्वयंपाकघरात उभी असलेली स्वातीसुद्धा चकित झाली. अरे हे काय चाललंय? मामंजींची एवढी हिंमत कशी झाली त्यांची घरची गाडी मागायची? असं ती मनात कुरकुरत बाहेर आली. तिला इतकंही भान राहिलं नाही की मागून सोनू रडत होता. ती पाय आपटत आपटत सोनूला ओरडत थेट आपल्या खोलीत निघून गेली. सोहमला तिचे पाय आपटण्याचा आवाज ऐकून कळलं की आता स्वाती रागावलेली आहे आणि आता मात्र तिच्या रागाची झळ आपल्यालाही बसणार. म्हणून तो तिच्या मागोमाग जाण्यासा जाण्यासाठी निमित्त शोधू लागला. एका बाजूला गॅसवर ठेवलेले दूध उतू जात होतं आणि दुसऱ्या बाजूला खोलीत स्वाती संतापून उतू जात होती.
हद्दच झाली बेशरमीची. यांनी तर या घरात आपलंच यांनी तर या घराला आपलंच घर समजून ठेवलं. आईला फिरायला न्यायचे म्हणून गाडी मागतात. खरंच म्हातारी झाले तरी यांच्या ऐशोआरामाच्या इच्छा काही संपत नाही. आणि तुझी आई बघ, म्हातारपणात तर तिला अजूनच तरुण वाटतंय, असं स्वाती कुरकुरत होती. सोहम खोलीत जाताच स्वातीची बडबड चालू झाली. सोहम म्हणाला, स्वाती तुला माहिती नाही, आपली आत्या फार डेंजर बाई आहे आणि मामांजी मामांजी तर तिच्याच तालावर नाचतात. मला वाटतं त्यांना आपल्यावर संशय येऊ लागलाय. एकदा का त्यांनी संशय घेतला तर हे घर आपल्या ताब्यात येणार नाही आणि आईची संपत्तीही तिच्या जिवंतपणे आपल्याला मिळणार नाही. म्हणून सध्या तरी तू शांत राहा. हे ऐकून स्वाती चिडून म्हणाली, थोडा विचार कर सोहम, जर आईला रोज चविष्ट जेवणाची सवय लागली तर उद्या आत्या आणि मामांजी गेले तरी तिच्या अपेक्षा तशाच राहतील आणि मग आपल्याला तिला अशीच सेवा द्यावी लागेल. त्यावर सोहमसुद्धा चिडून म्हणाला, अगं ते सगळं नंतर बघू. सध्या इतकंच लक्षात ठेव की आपण तिच्याकडून ज्या कागदांवर सह्या करून घेतल्या आहे ते व्यवस्थित सांभाळून ठेव आणि आत्या आणि मामांना खुश ठेव, म्हणजे काही अडचण येणार नाही. पण स्वातीला अजूनही त्यांचं म्हणणं पटत नव्हतं. तिने लगेच उत्तर दिलं, मला समजत नाही सोहम, तू एवढा घाबरतो कशाला? घर आपल्याच नावावर आहे आणि आईचे दागिनेही माझ्याजवळ ठेवलेत, मग भीती कसली? सोहम म्हणाला, स्वाती मी तुला सत्य समजावून सांगतोय. स्वाती लगेच म्हणाली, जर खरंच तुला भीती वाटत नाही तर यावेळी आत्या किंवा मामाजी काही बोलले की आपण आईची नीट काळजी घेत नाही तर मग त्यांना सांग, घेऊन जा त्यांना तुझ्यासोबत तुमच्यासोबत. त्यावर सोहम म्हणाला, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? स्वाती चिडून म्हणाली, हो मला पूर्णपणे कळतंय की मी काही तुझ्यासारखी मूर्ख नाही. आत्तापर्यंत छोटा सोनू शांत बसलेला होता, पण आता त्याला खूप भूक लागलेली होती म्हणून तो मोठ्याने रडायला लागला. स्वातीने चिडून त्याला एक कानाखाली लगावली. सोहमने लगेच सोनूला उचललं, छातीशी धरलं. त्याला काही सुचत नव्हतं. स्वातीला समजावायचं तरी कसं? तेवढ्यात बाहेरून आत्याची हाक आली, वहिनी आज तुम्ही चहा करा ना, तुमच्या हातच्या चहाची खूप आठवण येते. हे ऐकून स्वाती पुन्हा संतापली आणि सोहमला म्हणाली, मी म्हणते ही आत्या आमच्या घरात भांडणं लावायला आली आहे का? कधी फिरायला, कधी पराठे आणि आता चहा, म्हणजे आईला पूर्ण बिघडवून टाकणार. सोहम तिला समजावत म्हणाला, थोडं हळू बोल स्वाती, ते लोक ते लोक ऐकतील. स्वाती म्हणाली, तुला घाबरायचे ना तर घाबर, मी नाही घाबरणार. तेवढ्यात आत्या खोलीत शिरल्या आणि म्हणाल्या, बरोबर म्हणते सुनबाई, तुला काय घाबरण्याची गरज आहे? तू तर तुझ्या सासूला घाबरवलंय ना.
आत्याचं हे बोलणं ऐकून स्वाती रंग बदलत म्हणाली, आत्या, मी त्यांना वेगळ्या कारणासाठी बोलत होते. तुम्ही चुकीचा अर्थ काढलात. आई का घाबरतील? मी त्यांचा खूप आदर करते. तेवढ्यात बाहेरून यशोदाताई आत आल्या. आज त्यांच्यामध्ये खूप धाडसीपणा होता. कदाचित राधाताई आणि किशोरदादांची साथ मिळाली म्हणून त्यांनी ठाम आवाजात सांगितलं, बस सुनबाई, खोटं बोलणं आणि नाटक नाटक करण्यालाही मर्यादा असते. मी काही बोलत नाही म्हणूनच तुझी हिंमत वाढली आहे. पण लक्षात ठेव, ज्या घरावर तू इतका अभिमान करतेस ना, त्या घरावर संपूर्ण खर्च मी केलेला आहे. त्यानुसार हे घर सोहम आणि तुला मिळणार नाही. आणि लक्षात ठेव, मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर कोणालाही मिळणार नाही. आणि एक गोष्ट तुम्ही दोघेही लक्षात ठेवा, तू जर जास्त चालूपणा केला तर मी तुझी पोलिसांमध्ये कंप्लेंट करेल. कारण तू मला खोटे सांगून गुंगीचं औषध देऊन कागदपत्रांवर सह्या करून घेतल्या आहेत हे मी मोल हे मी पोलिसांना सांगेल, मग बघ. क्षणभर खोलीत शांतता पसरली. फक्त सोनूच्या रडण्याचा आवाज ऐकू येत होता. तो धावत आजी आजी म्हणत यशोदाताईंच्या मिठीत गेला. यशोदाताई यशोदाताईंनी त्याला प्रेमाने उचललं आणि स्वातीला म्हणाल्या, मी माझ्या नातवाला घेऊन चालले. आज मी स्वतः चहा करणार आहे. आज त्यांच्या आवाजात ठामपणा होता, वागण्यात आत्मविश्वास होता. थोड्या वेळाने सोहम आणि स्वाती बाहेर आले. यशोदाताईंनी प्रेमाने त्यांना चहाचे कप दिले. काही काही वेळापूर्वीचा राग किंवा भांडण त्यांच्या चेहऱ्यावर कुठेच नव्हतं. कदाचित कदाचित त्यांच्या या मायेने प्रभावित होऊन स्वातीने धीटपणे म्हटलं, माफ करा आई, आमच्याकडून चूक झाली. त्यांना वाटलं होतं की यशोदाताई सगळं विसरून त्यांना माफ करतील आणि मिठीत घेतील. पण यावेळी यशोदाताई एक आई तर होत्याच, पण त्याचबरोबर आपल्या हक्कांसाठी जागरूक झालेली एक स्त्री देखील होत्या. त्यामुळे त्यांनी अत्यंत सौम्यपणे ठाम स्वरात सांगितलं, चूक तर तुमच्याकडून झालीच आहे आणि मी अशी अपेक्षा करीन की पुढे अशी चूक तुम्ही दोघं करणार नाहीत. पण आता मी हे घर कोणाच्या नावावर करायचं हे ठरवलं आहे. आता माझ्या जिवंतपणी हे घर फक्त आणि फक्त माझ्या नावावरच राहणार आहे. आणि जर तुमचं वागणं माझ्याशी वाईट झालं तर मी हे घर एखाद्या ट्रस्टला देईल किंवा अनाथालयाच्या नावावर करून टाकेल. सोहम, तू हे समजू नकोस की तू माझा मुलगा आहे म्हणून हे घर आपोआप तुझ्या नावावर होईल असं नाहीये. कायद्यानुसार मी हे घर कोणाच्याही नावावर करू शकते जर मी ठरवलं तर. त्यामुळे आता हे घ आता हे गृहीत धरून चालू नकोस की हे घर तुझं आहे. हे पूर्णतः तुमच्या वागण्यावर अवलंबून आहे की तुमचा या घरावर किती हक्क आहे. हे लक्षात ठेवा, हे घर माझं आहे आणि जर पुन्हा मला काही त्रास झाला तर तुम्ही दोघं इथून जाऊ इथून निघून जाऊ शकता.
एवढं सगळं इतक्या ठामपणे यशोदाताईंच्या तोंडून ऐकून स्वाती आणि सोम आश्चर्यचकित झाले. सोमने आधी त्याच्या वडिलांच्या हयातीत आईचे हे धाडसी रूप, आत्मविश्वास पाहिला होता. मात्र स्वातीसाठी यशोदाताईंचं हे रूप अगदी नवीन होतं. तिला हे रूप सहनच होत नव्हतं. तेव्हा चहाची गोडी नात्यांमध्ये गोडी आणेलच असं नाही. पण स्वातीला आणि सोमला हे समजलं की जर आता त्यांनी आईसोबत चुकीचं काही केलं तर त्यांच्या बाबतीत बाबतीतही खूप वाईट होऊ शकतं. तरीही स्वाती सोमला म्हणाली, ही सगळी बुद्धी त्यांच्या आत्या आणि मामांजींची आहे. आपल्या सासू तर साध्या भोळ्या आहेत, त्यांना एवढं काही कळणार नाही. सोम आधीच अपराधी भावनेने भरलेला होता. आता स्वातीचं बोलणं ऐकून त्याला राग आला आणि तो म्हणाला, बस कर स्वाती, आता तू काही असं करणार नाहीस ज्यामुळे आई नाराज होईल. लक्षात ठेव, ती आपल्याला घरातून बाहेर काढू शकते आणि आता मलाही जाणवतंय की मी देखील आईसोबत खूप चुकीचं वागलो. विचार कर, उद्या आपला मुलगा सोनू आपल्याशी असाच वागला तर आपल्याला कसे वाटेल? स्वाती अजूनही याच विचारात होती की जर सासूबाईंनी घरातून बाहेर काढलं तर खरंच त्यांची फार अडचण होईल. दुसऱ्या दिवशी सकाळी यशोदाताई, राधाताई आणि किशोरदादा फेरफटका मारायला गेले. बाहेर एकांतात यशोदाताई राधाताईंना म्हणाल्या, काल मुलगा आणि सून यांच्यासोबत बोलताना मला खूप भीती वाटत होती. पण तुम्ही दोघं माझ्या पाठीशी उभे राहिलात, समजावलं म्हणून मी त्यांना ठामपणे उत्तर देऊ शकले. त्यावर राधाताई म्हणाल्या, वहिनी आता असंच बळकट राहा, पण हे लक्षात ठेवा, हे दोघं अजून खरंच बदललेत असं नाही. कदाचित भविष्यात बदलतील, पण सध्या त्यांचं वागणं फक्त आपल्या फायद्याकरता आहे. म्हणून स्वतःचं कायम भलं बघा आणि कुठलाही अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. आम्ही आहोतच तुमच्यासोबत. किशोरदादा म्हणाले, वहिनी आम्ही तुमच्या पाठीशी नेहमी आहोत. यशोदाताई हलक्याच हसल्या. घरी परतल्यानंतर राधाताई आणि त्यांचे पती त्यांच्या घरी परत निघून गेले. त्या दिवसानंतर नाश्त्याच्या टेबलवर यशोदाताईंसाठी तसंच जेवण वाढलं जात होतं जस जसं इतर सगळ्यांसाठी होतं. आज आपल्या विजयावर यशोदाताई शांतपणे हसत होत्या आणि मनातल्या मनात राधाताई आणि किशोरदादांचे आभारच मानत होत्या की त्यांच्याशिवाय कदाचित त्या स्वतःच्या हक्कासाठी उभंही राहू शकल्या नसत्या. कारण त्यांना हेच माहिती नव्हतं की इच्छापत्र कधीही बदलता येऊ शकतं. म्हणूनच मित्रा मित्रांनो, प्रत्येक माणसाने स्वतःच्या हक्काबद्दल आणि कायदेशीर अधिकारांबद्दल जागरूक असणं आवश्यक आहे, जेणेकरून कोणीही आपल्यावर अन्याय करू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला या तुम्हाला या कथेतून काय शिकायला मिळाले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.